नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या शॉपला घटस्थापनेच्या दिवशी 7 वर्ष पूर्ण होणार आहे. त्यानिमित्ताने सुंदर अशी ऑफरमध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे. ट्रेंडिंग साडी आहे. मार्केट रेट 1000-1200 चालू आहे आपल्याकडे. सांगते, थांबा हो मैत्रिणींनो जरा, पहिले साडी तर बघा. सैयारा साडी, वाव, अशी सैयारा साडी आहे बघा. सुंदर असं वर्क केलेलं आहे त्याला आणि सुंदर अशी पायपिंग पण आहे, गोंडे आहे त्याला. सुंदर असे टसल्स दिलेले आहेत दोन, दोन्ही टोकाला दोन. बरं, ब्लाऊज पीस आहे, वर्कचा आहे. सेम डिझाईन ब्लाऊज पीसला येणार आहे. कपड्याला शाईन आहे, मॅटमध्ये नाही, मस्त असं आहे. शाईन, थोडीशी शाईन आहे, जास्त पण नाही आणि मॅट फिनिशिंग पण नाही. सुंदर अशी साडी आहे. लांबी रुंदीला भरपूर मोठी आहे. प्राइस सांगू का? 925 रुपयाला, फक्त आणि फक्त 925 रुपयाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे मैत्रिणी, इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर तुम्हाला या साडीला शिपिंग लागणार आहे. या साडीतले सुंदर असे कलर दाखवते बघा. सुंदर सुंदर कलर येतात. सुंदर असा ओनियन पिंक कलर आहे. वर्क खूप छान आहे. फिनिशिंगमध्ये साडी आहे मैत्रिणी. सुंदर असा पिस्ता कलर. कशी वाटली मैत्रिणी साडी? कशी आहे? नाद करायचा नाही अशी साडी का नाही? मस्त अशी साडी आहे. ब्लाऊज पीस तुम्हाला असं वर्कचा येतो, स्लीव्हजला वर्क आहे आणि बॅक साईडला वर्क येणार आहे. हा लव्हेंडर कलर आहे. हा दाखवला तो मस्टर्ड येल्लो कलर होता, हा लव्हेंडर आहे आणि सुंदर असा इंग्लिश टोनमध्ये ब्राऊन कलर आहे. मस्त आहे. फिनिशिंग खूप सुंदरमध्ये दिलेलं आहे. परत एकदा दाखवते, फिनिशिंग बघून घ्या. साडीला एकदम सुंदर अशी फिनिशिंग आहे. साडी मध्ये प्लेन होते आणि काठाला तुम्हाला असं वर्कचं काम केलेलं आहे. साडी आवडली असेल तर नक्कीच ऑर्डर करा. जो कलर आपल्याकडे नाही त्या कलरचा स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा. 7276783427 हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे मैत्रिणी. आणि कोणी नाशिकमध्ये राहत असाल तर आपल्या शॉपला सुद्धा तुम्ही व्हिजिट करू शकता. नंबर हाच आहे. इन्क्वायरी पण तुम्ही त्याच्यावर करू शकता आणि पटकन स्क्रीनशॉट घ्या. ऑफर प्राईजमध्ये मिळणार आहे आपल्याकडे. आज शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवारपर्यंत ही साडी तुम्हाला 925 रुपयालाच मिळणार आहे. फक्त आणि फक्त 925 रुपयाला फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे इन महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेर याला शिपिंग लागणार आहे. तर चला पटकन, ऑफरची साडी घ्यायची असेल तर पटकन स्क्रीनशॉट घ्या आवडत्या रंगाचा.